दिग्गज अभिनेते मनोज कुमारजी यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. ते भारतीय चित्रपटसृष्टीचे एक आदर्श होते. विशेषतः त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटातील भूमिकांसाठी ते सदैव स्मरणात राहतील असं त्यांनी म्हटलंय. मनोज कुमार यांच्या कलाकृतींनी राष्ट्रीय अभिमानाची भावना जागृत केली, हे पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देत राहील असंही त्यांनी म्हटलं आहे. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या निधनानं सिनेसृष्टीतील महान व्यक्तिमत्व हरपलंय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोज कुमार यांना श्रद्धांजली वाहताना म्हटलं आहे. चित्रपटातून राष्ट्रभक्ती आणि भारतीय समाजजीवन जनमानसावर बिंबवणारे अष्टपैलू आणि भारतकुमार हे नाव खऱ्या अर्थानं सार्थकी लावणाऱ्या कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलंय. ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक आणि भारतकुमार म्हणून ओळखले जाणारे मनोज कुमार यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीतील एका महान युगाचा अस्त झाल्याची भावना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करताना व्यक्त केली आहे.